आपल्याला तर काही विषय पैसा की आपला काही विषय तो शिल्लक आहे.
सर, आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण किती लाडक्या बहिणी आहेत या सध्या लाभ घेत होत्या आणि त्यापैकी काही महिलांचा लाभ थांबवल्याची माहिती आहे, काय नेमकी आकडेवारी?
अ, साधारणतः एक्कावन्न हजार लाभार्थ्यांची यादी आपल्याकडे आलेली आहे आणि एकावन्न हजार जे लाभार्थी आहेत त्यामध्ये एकवीस ते पासष्ट वयोगटामध्ये न बसणारे असे बारा हजार लाभार्थी आणि एका फॅमिलीमध्ये म्हणजे मल्टिपल फॅमिली जे मेंबर असतील त्यांच्या पडताळणी संदर्भातले अ, याद्या आपल्याकडे प्राप्त आहेत. त्याची सध्या पडताळणी सुरू आहे. पडताळणी अंती जर ते पात्र असतील तर त्याची शासनाकडे शिफारस करण्यात येणार आहे आणि जे अपात्र असतील त्यांचा लाभ कायमचा त्यासोबत बंद करण्यात येणार.
सर, काही जिल्हा परिषद अ, कर्मचाऱ्यांनी देखील या योजनेचा लाभ घेतल्याची माहिती आहे. किती महिला अशा एकूण अ, लाभ घेतलेल्याचे आढळलेलं आहे?
अ, शासनाचं एक अ, अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस एक पत्र आम्हाला प्राप्त झालेलं आहे जिल्हा परिषदनं. त्यात त्यांनी अ, साधारणतः अकराशे त्र्याऐंशी लाभार्थी जे आहेत हे टोटल Maharashtra भरात जिल्हा परिषदचे कर्मचारी असल्याचे निदर्शनास आलेले आहेत. त्यापैकी बुलढाणा जिल्हा परिषदमध्ये साधारणतः एकशे नव्याण्णवची यादी प्राप्त झालेली आहे. परंतु या एकशे नव्याण्णवपैकी त्याची पडताळणी सध्या सुरू आहे, ती कोणत्या विभागाची आहे काय आहे. एकशे एकोणऐंशी एकू एकशे नव्याण्णव एकशे नव्याण्णवची पडताळणी अंती अ, खरंच त्या महिलांनी लाभ घेतला किंवा नाही याचे ज्यावेळेस शहानिशा होईल त्या संदर्भात अ, मुख्य कार्यकारी अधिकारी निर्णय घेतील आणि शासनाने त्यांच्याकडनं वसुली तर करून घेण्यास सांगितलेलं आहे, पण मुख्य कार्यकारी अधिकारी यांना असे निर्देश दिले आहे की यांच्यावर प्रशासकीय कारवाईसुद्धा प्रस्तावित करावी.
तर कुठल्या विभागाच्या ह्या महिला कर्मचारी आहेत हे काही निष्पन्न झालं आहे का?
नाही, अजून तरी नाही आहे. आत्ताच अ, दोन दिवसा अगोदर ती यादी आम्हाला प्राप्त झालेली आहे. संबंधित सर्व विभागांना आम्ही ती पाठवत आहोत. त्या विभाग प्रमुखाकडनं आम्हाला ती प्राप्त झाल्यास त्या संदर्भातले पुढील कारवाई संदर्भातले जे प्रस्ताव आहेत ते मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे देण्यात येणार आहे.